भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी घेतली अर्णव खैरे यांच्या कुटुंबियांची भेट. तुमच्या मुलांचे राजकीय भविष्य घडवण्यासाठी मराठी मुलाचा बळी घेणार का? चित्रा वाघ यांचे ठाकरे बंधूंना सवाल. लोकल ट्रेनमध्ये मराठी हिंदी वादातून कल्याण पूर्वेतील अर्णव खैरे या विद्यार्थ्याने आत्महत्या केली असून या घटनेनंतर सर्व स्तरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. या प्रकरणी भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी आज कल्याण पूर्वेत येऊन खैरे कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केले. अर्णव हा भाषावादाचा बळी ठरला असून तुमच्या मुलांचे राजकीय भविष्य घडवण्यासाठी मराठी मुलाचा बळी घेणार का, असा सवाल चित्रा वाघ यांनी ठाकरे बंधूंना केला आहे. यावेळी चित्रा वाघ यांनी बोलताना सांगितले की फक्त हिंदीचे एक वाक्य बोलला म्हणून त्याला मारहाण केली, त्या धक्क्यातून त्याने आत्महत्या केली. भाषा संवादाचे साधन की विवादाचे साधन हा प्रश्न आहे. अर्णव हा हुशार मुलगा होता, त्याचा बळी घेतला, काय मिळवलं हे करून, त्या मुलाची काय अवस्था केली, त्याची काय चूक होती, याची कोण जबाबदारी घेणार, असा सवाल करत काही नेत्यांनी त्यांच्या अस्तित्वासाठी त्यांचं राजकीय भवितव्य घडवण्यासाठी जे विष पेरलं त्यांचा पहिला बळी अर्णव खैरे ठरला आहे. भाषा भाषांमध्ये लढवायचं जे काम आहे त्यातून एका मुलाचा बळी गेला. कथित नेत्यांचे मुलं पार्ट्यांमध्ये जातात तेव्हा मराठी बोलतात का? मराठी भाषेचा अभिमान मात्र दुसऱ्या भाषेचा द्वेष का करता? तो मराठी मुलगा होता, मारणारे मराठी होते, यातून काय साध्य केलं? ज्या परिवाराने मुलाला गमावले त्याची आई वडिलांची अवस्था बघा. एखाद्याचा जीव घेऊन मराठी अस्मिता वाढवणार का? भाषेवरचं असुरी प्रेम थांबवा, आता तरी सुधारा, असा सल्ला दिला. ज्यांनी अर्णवला मारलं, त्याचा बळी घेतला, त्यांना पोलीस शोधतील. तुमच्या मुलांच्या राजकीय भविष्य घडवण्यासाठी मराठी मुलाचा बळी घेणार का, असा सवाल करत भाषेचं विष पेरायचं काम करतायत. भाषेवरचं असुरी प्रेम थांबवलं पाहिजे. येणाऱ्या दिवसात राज्याचे मुख्यमंत्री निश्चित यावर कारवाई करतील, असे चित्रा वाघ यांनी सांगितले.
राजकीय मंडळींनी याचं राजकारण करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे विरोधकांनी देखील आरोप केलेले आहेत.
काय केला?
साटम यांनी देखील
काय केला राजकीय आरोप मला सांगा. का मारलं त्याला? कुठला राजकीय आरोप आहे हा? अहो, ही वस्तुस्थिती आहे, हा राजकीय आरोप नाही आहे. बोलणाऱ्यांना सणसणीत थोबाडात मारावीशी वाटतेय मला. जेव्हा तुमच्या घरातलं लेकरू जाईल ना तेव्हा तुम्हाला कळेल. त्याला जाण्याचं कारण, त्याला मारण्याचं कारण हे होतं की तो अर्ध वाक्य हिंदीत बोलला की तुम बाजू हो जाओ. हे वाक्य कुणाच्या मरणाचं कारण असू शकतं का? कुठला राजकीय आरोप आहे हा? त्या मुलाने त्याच्यासोबत जे झालं ते त्याच्या आईला, त्याच्या सॉरी त्याच्या वडिलांना व्यवस्थित सांगितलं. आईला टेन्शन येईल म्हणून आईला सांगितलं नाही. हे मी तळतळून याच्यासाठी बोलते कारण मी तिथे जाऊन आली. आता त्या आईचं मी बघितलंय काय अवस्था आहे त्या परिवाराची. त्यांचं असं म्हणणं होतं की चांगले संस्कार मुलांना देणं हे चुकीचं आहे का? माझ्या मुलाने तिथे 4 शिव्या दिल्या असत्या, त्या लोकांना मारलं असतं तर कदाचित माझा मुलगा जिवंत असता. याच्यावरती आपण काय म्हणणार आहोत? हा राजकीय आरोप आहे.
याचा विचार तुम्ही आम्ही सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि पुन्हा एकदा एकच त्या परिवाराची कळकळून विनंती आहे की आमचा मुलगा गेला आणि कुणाचा मुलगा या भाषेवाद्यामुळे जाऊ नये. आता हे राजकीय आहे.
ताई, आपण जर बघितलं.